1600 रुपये, 1625 रुपये, 1625 रुपये, 1616 रुपये, 1616 रुपये, 1700 रुपये, 17, 17.5, 18, 18.25, 18.5, 19, 19.25, साडे 40 रुपयाला दोन, 20.
चांगले.
1700, 17.25, 18, 18.25, 18.5, 8.75, 19, 19, 19.5, 19.5. 2000 रुपये, 40 रुपयाला 2 किलो, 40चा दोन कर रे. 1400, 1500 दोन ठिकाणी, 15.25 रुपये, 15.5, 5.75, 1600, 1625, 1625, 1650, 16.75, 1700, 1750, 1700 रुपये, 1700 रुपये कर SK. 500 रुपये तवा, 16.5 रुपये, 17.75 रुपये, 1700 रुपये, 17.25 रुपये, 1750 रुपये, 7.75 रुपये, 1800 रुपये, 36 रुपयाला 2 किलो, 1800 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये गोल्टा, 1550, 1550, 1550, 1550 गोल्टा, 55, 75, 1575 रुपये गोल्टा सुपर, 1575 रुपये करे गोल्टा सुपर. 1400 रुपये, 1400, 1425, 50, 1500 रुपये, 1500, 1525, 1600, 1625, 1650, 75, 1675, 1675 रुपये, 1675 रुपये का
1600.
1600, 1600, 1600, 1600, 1600 रुपये कर.
काय आले?
1625, 16.5, हा 1700 रुपये, 1700 रुपये का.
16.5, 1700. 1700.
1500, 1550 रुपये, 1550 रुपये.
साडे.